श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य तुमचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक रत्न विशारद म्हणून मी तुमच्या समोर आलेली आहे. आपल्या या YouTube चॅनलच्या माध्यमातून रत्नांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचबरोबर आता आपण सर्रास क्रिस्टल वापरतो, मग कुठला क्रिस्टल घालावा अशी प्रत्येक जणाची शंका असते. त्या शंकाचं समाधान करण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ खास करून केला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायचं आहे की क्रिस्टल का वापरायचा. आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, हार्ट चक्र, थ्रोट चक्र, त्याचबरोबर अनाहत चक्र आणि त्याचबरोबर सहस्रार चक्र. अशा पद्धतीने 7 चक्रांवरती काम करणारे हे क्रिस्टल आणि या माध्यमातून तुमची प्रगती, उन्नती आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मिळणारं यश आणि समाधान या सगळ्यांसाठी क्रिस्टलचा वापर केला जातो. मूल रत्न आपले नवग्रहांचे असतात. पद्धतीने नवग्रहांचे रत्न प्रत्येकाचे कुंडलीप्रमाणे समजून घेऊन आणि त्याच्या त्या स्थानामध्ये जर कुठल्याही स्थानामध्ये तो ग्रह आहे हे समजून घेऊन जर वापरला तर नक्कीच तुम्हाला खूप मोठा फायदा होतो. परंतु हे रत्न थोडेसे महाग असतात, सर्रास प्रत्येकालाच वापरणं हे शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला या क्रिस्टलच्या माध्यमातून नक्कीच तुमची प्रगती आणि उन्नती करून घेता येते आणि याचबरोबर हे क्रिस्टल तुम्हाला सहज उपलब्ध होतात. निसर्गाने आपल्याला दिलेली दैवी देणगीच म्हणा ना, म्हणजेच हे क्रिस्टल. या क्रिस्टलच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत की कुठला क्रिस्टल कुठल्या चक्रावर काम करतो आणि तुम्हाला कोणत्या राशीला तो जास्त फायदेशीर ठरतो, हीच माहिती मी आज घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेणार आहोत मूलाधार चक्र. मूलाधार चक्र हे आपल्या सगळ्यांना अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं. त्याला रूट चक्र असं म्हटलं जातं. आपल्या संपूर्ण शरीराचा बॅलन्स आपण मूलाधार चक्रावरनं पाहत असतो आणि रेकीच्या माध्यमातून तुमचं मूलाधार चक्र हे उत्तम केलं जातं. अर्थात रेकी म्हणजे काय याचा संपूर्ण व्हिडिओ मी सेपरेट केला आहे, नक्की तुम्ही तो पण जाऊन पहा. आपल्याच YouTube चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. आता आपण समजून घेत आहोत मूलाधार चक्राला कोणता क्रिस्टल वापरायचा आणि कोणत्या राशीने. सगळ्यात पहिल्यांदा मकर राशीने मूलाधार चक्राचा क्रिस्टल नक्की वापरायचा. याचं कारण म्हणजे लहानपणी बाल्यावस्थेमध्ये मकर राशीची व्यक्ती झोपेत डचकून उठते, त्याचबरोबर शांत त्यांना झोप लागत नाही आणि खाण्यापिण्यावरती नियंत्रण न राहणे, अनियंत्रित जेवण, आहाराच्या वेळा चुकवणं या सगळ्या गोष्टी मकर राशीचे जातक बाल्यावस्थेमध्ये करत असतात. त्यामुळे सुलेमानी हकीक नावाचा क्रिस्टल जर त्यांनी त्यांच्या जवळ ठेवला, तो टंबल स्वरूपामध्ये किंवा अशा स्वरूपामध्ये हातात जरी घातला तरी सुद्धा चालतो. अगदी लहान वयातील मुलांना हा क्रिस्टल आपण झोपेच्या वेळेला त्यांच्या उशाशी ठेवायला सांगत असतो आणि जी व्यक्ती हा धारण करू शकते त्यांना आपण हातात घालायला सांगत असतो. अर्थात सुलेमानी हकीक घालण्याची आवश्यकता तुम्हाला कितपत आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. यासाठी तुमची कुंडली पाहणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु मकर राशीच्या जातकांनी हे नक्की वापरा. यामुळे तुम्हाला निद्रानाश होत नाही, शांत झोप लागते. प्रत्येक कामामध्ये सुयश प्राप्त करून देण्यासाठी हा सुलेमानी हकीक नक्की वापरावा. त्याचबरोबर सुलेमानी हकीकचा आणखीन एक मोठा फायदा म्हणजे तुम्हाला काम करताना, निर्णय घेताना निर्णय क्षमता तुमची डगमगत असते, कारण तुम्ही मकर राशीचे जातक आहात. सतत तुमचा निर्णय एकमतावरती ठाम न राहता बदलता राहतो. मग तुम्हाला एकमताने कुठलेही काम करून देण्यासाठी, प्रसिद्धी निर्माण करून देण्यासाठी आणि आत्मिक बळ प्राप्त करून देण्यासाठी, मूलाधार चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी नक्की वापरून पहा सुलेमानी हकीक. हा कसा दिसतो, कोणत्या MMचा घ्यायचा, कुठल्या हातात घालायचा, या सर्व संदर्भातली माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझा खाली नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा आणि नक्कीच माहिती घ्या. याबरोबरच K2 नावाचा क्रिस्टल सुद्धा तुम्हा मकर राशीच्या जातकांना अतिशय फायदेशीर ठरतो. या माध्यमातून सुद्धा तुम्ही नक्कीच एक ऊर्जा प्राप्त करून घेऊ शकता. प्रचंड ऊर्जेचा स्रोत असणारा आणि अगदी दुर्मिळ असा आज्ञा चक्रावरती आणि विशुद्धी चक्रावरती अर्थात थ्रोट चक्रावरती काम करणारा हा क्रिस्टल तुम्ही नक्की वापरून पहा, त्यांनी सुद्धा उत्तम फायदे होतात. अनेक फायदे आहेत या रत्नाचे, जसे की सुलेमानी हकीक किंवा K2 या रत्नाचे. तर आणखीन फायदे काय आहेत आणि तुम्हाला कोणता हवा आहे किंवा तुम्हाला कोणत्या रत्नाची आवश्यकता आहे हे नक्की जाणून घ्या, समजून घ्या आणि त्या माध्यमातून तो वापरण्यास सुरुवात करा. तुम्हाला योग्य आणि उत्तम प्रकारचं कार्य साधण्यासाठी, तुमचं कार्य उत्तम प्रकारे होण्यासाठी याची नक्कीच मदत होऊ शकेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.